प्रेषित सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्या जीवनावर एक आपल्याला शृंखला बघायची आहे, ज्याच्यामध्ये प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे कशासाठी या जगात आले, कोणासाठी आले, त्यांचा मूळ उद्देश काय होता आणि त्यांच्या जीवनापासून मनुष्य जातीला कोणत्या गोष्टी शिकायला पाहिजे, कोणत्या गोष्टीपासून दूर राहायला पाहिजे, या संपूर्ण बाबी आपण या एका शृंखलेमध्ये बघूया. त्याचा पहिला भाग आहे प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कशासाठी आले. बांधवांनो, मी सय्यद सलमान आपल्यासमोर या शृंखलेला ठेवण्याचा प्रयत्न करतो. बांधवांनो बघा, प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम यांच्याबद्दल जेव्हा आपल्यासमोर त्यांचं नाव येते तर खूप साऱ्या गैरसमजुती हे आहे की प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे फक्त मुस्लिमांसाठी आले किंवा अरबांसाठी आले. या प्रकारचे जी विचार आहे किंवा मानसिकता आहे त्याच्यामुळं प्रेषितांचा जो संदेश आहे विश्वव्यापी तो लोकांपर्यंत पोहोचत नाही आहे. तर आपण बघूया की प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम कशासाठी आले. तर पवित्र कुराणमध्ये अल्लाह सांगतो की हे पैगंबर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, आम्ही अर्थात ईश्वराने तुम्हाला समस्त विश्वाकरिता दया व कृपा म्हणून पाठवलेला आहे. बांधवांनो, या कुराणच्या आयातीद्वारे हे आपल्याला कळते की प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे फक्त अरबांसाठी किंवा मुस्लिम समुदायासाठी नव्हे तर संपूर्ण विश्वांकरिता आले होते. म्हणजे जगामध्ये, या विश्वामध्ये जितकेही लोक राहतात, ज्या सजीव गोष्टी आहे, स्त्री पुरुष आणि खूप सारे जे आपले सजीव, म्हणजे सर्वांसाठीच प्रेषित मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम या जगामध्ये आले आणि त्यांनी संपूर्ण मानवजातीला या जीवनाला कसं जगावं, या जीवनामध्ये कोणत्या गोष्टी करायला पाहिजे जेणेकरून जो पालनकर्ता आहे, जो निर्मिक आहे तो प्रसन्न होईल आणि कोणत्या गोष्टीपासून दूर राहायला पाहिजे जेणेकरून त्यामध्ये आपलं लौकिक आणि पारलौकिक नुकसान होईल. या सगळ्या गोष्टीचं एक स्पष्ट संदेश, मार्गदर्शन आणि मार्ग दाखवलेला आहे. म्हणून पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हे संपूर्ण मानवतासाठी आले होते हे आपल्याला पहिले लक्षात ठेवावं लागेल. तेव्हा मग आपल्याला कळेल की पैगंबर हे माझ्यासाठी सुद्धा आले, आपल्या सर्व हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई किंवा जगामध्ये जितके बी धर्म, जितक्याही भाषा आहे, जितके कोणीही कुठेही कोणत्या खंडात लोक राहतात, या सर्वांसाठी कृपा बनून पैगंबर मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आलेले आहे. आणि जगामध्ये कमी अधिक 1,24,000 प्रेषित आणि पैगंबर येऊन गेले आणि या संपूर्ण प्रेषितत्वांच्या शृंखलेमध्ये शेवटचे पैगंबर हे मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आहे आणि त्यांची जीवनी आपल्या सर्वांसाठी एक आदर्श नमुना आहे. त्याच्यामुळं त्यांची जीवनी वाचणे, त्याच्यानुसार अनुकरण करणे हे तुमचं माझं संपूर्ण मानवजातीचं एक कर्तव्य आहे. तर अशाच प्रकारचं आपण पैगंबरांची जी शृंखला आहे ते छोट्या छोट्या व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. धन्यवाद.